चल, टायर धरून चल.
घे भाऊ. दादा.
हो, फोटो काढा. हो, हे कोण आहे पत्रकार?
गणपूर येथील नदीमध्ये अर्धापूर येथील गाडी आणून टाकलेली असता तरुणांनी ही गाडी काढलेली आहे.
हो.
हीच ती गाडी आहे जी चोरट्यांनी, अज्ञात चोरट्यांनी चोरून आणून गणपूरच्या नदीमध्ये टाकलेली आहे. अर्धापूर येथील प्रसाद शिनगारे व इतर अर्धापूरच्या कार्यकर्त्यांनी ही गाडी काढलेली आहे. कोंड्याच्या सुद्धा बऱ्याच मित्रांनी या ठिकाणी सहकार्य केलेले आहे. सर्वांचा मी आभार करतो.
काय ते तिथून उचलून घ्या भाऊ, गाठा सोडून घ्या वर.
काय होत नाही भाऊ, तू चप्पल प्रसाद, तू घे गाडी. तुझ्या पाय चप्पल नाही.
दादा, तू घे.
दोरी सोडून टाकू ना.
भाऊ, मागची दोरी सोडा. घ्यायची वर.
पक्का हो दादा.
त्याचा भाऊ आहे.
शिवाचा भाऊच आहे ते.
हा, ते.
शिवा आम्ही भाऊ चांगले अंकल आम्ही. ए भाऊ, तुझ्या पाय चप्पल आहे का?
Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहेत. आज घडीला अर्धापूर तालुक्यातील गणपूर या ठिकाणी आहे. गणपूरच्या लगतच एक छोटीशी नदी आहे. या नदीमध्ये अर्धापूर येथील माधव सुभाषराव सिनगारे यांची गाडी काल म्हणजे आज रात्रीलाच मध्यरात्रीला गाडी ही चोरून आणली होती अज्ञात चोरट्यांनी आणि इथं आणून या नदीमध्ये टाकली असता ह्या ठिकाणच्या काही शेतकरी बांधवांनी शेताकडे जाते वेळेस पाणी कमी असते वेळेस नदीला, त्यावेळेस ही नदी मोटरसायकल पाहिली आणि मोटरसायकलच्या नंबरवरून त्यांनी नंबर ट्रॅक करून अंदाज त्या नंबर काढण्यात आलेला आहे आणि त्याच्यावरून शिनगारे माधव सुभाष शिनगारे हे नाव आलं असता त्यांनी आमच्याशी संपर्क केला आणि येते वेळेसच अर्धापूर पोलीस ठाण्याचे API माननीय श्री मस्के सर यांनीसुद्धा फोनवरून यांना कल्पना दिलेली आहे आणि ह्या ठिकाणी अर्धापूर तसेच कोंडा येथील कार्यकर्त्यांनी सर्वांनी मिळून ही गाडी काढण्यात आलेली आहे. गाडीचे जे ओनर आहेत आपल्यासोबत आहेत. ही गाडी कधी गेलेली आहे?
नमस्कार. रात्री, काल रात्री मध्यरात्री.
काय अंदाजा तुम्हाला माहिती आहे काही?
नाही, अंदाजा काय माहिती नाही आहे, कारण आम्ही सकाळी 8 वाजता पाहिले असता आम्हाला समजलं का गाडी चोरीला गेलेली आहे. तर आम्ही अगोदर गावामध्ये शोधाशोध केली आणि नंतर मग आम्ही आता येते वेळेस अर्धापूर पोलीस स्टेशनला कंप्लेंट दिलेली आहे.
तुम्ही कंप्लेंट वगैरे दिलेली आहे का? तुम्हाला माहिती कधी झालं की गाडी इथं आहे म्हणून?
आम्हाला साधारण कंप्लेंट त्याच्यात थोडं पहिलं माहिती झालं आम्हाला की गाडी इथं आहे म्हणून.
बरं, कंप्लेंट दिल्याच्या नंतर तुम्ही माहिती झाली आणि मग तुम्ही इकडं आलेले.
माहिती झाली, इकडं आले आम्ही आणि इथं येऊन नंतर आम्ही सर्वांनी मग शोधाशोध घेतल्यानंतर आम्हाला गाडी सापडली आणि नंतर आम्ही वरी काढली गाडी ती.
चालतंय, बरोबर, धन्यवाद. अशा घटना होऊ नये म्हणून सर्व वाहनधारकांना एक कळकळीची विनंती करतोय की अशा चोरीच्या घटना मोठ्या प्रमाणात वाढलेल्या आहेत. या घटनेपासून सावध राहण्यासाठी आपण आपल्या पद्धतीनं आपल्या मोटरसायकल असतील, फोर व्हीलर असतील, अन्य कुठलेही वाहनं असतील छोटे मोठे, तर आपण व्यवस्थित ठेवून आपण आपली सतर्कता स्वतः घ्यावी. कारण की कुठल्याही घडीला चोर कोण आहे काय काय आहे अज्ञात असल्यामुळं तो कधी कुणाची घेऊन जाईल त्याला माहिती नसतं की ती गाडी फायनान्सची आहे का कुणाची आणलेली आहे. पण जी गाडी आहे ती त्याच्या फायद्याची आहे किंवा पासून दोन मिळतात म्हणून ह्या चोऱ्या घटना होतात.
नाही, सेल्फ नाही चालत.
अशा चोरट्यापासून सावध राहण्यासाठी अगोदर स्वतःला सावध राहावं लागेल. म्हणून मी Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलकडून सर्वांना कळकळीची विनंती करतोय की सावध राहा, सतर्क राहा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.
न्यूटन.